व्यापाऱ्याला लुबाडून त्याच्याकडून लाखो रुपयांची लाच उकळणाऱ्या जीएसटीच्या अधिकाऱ्यांना चांगलीच अद्दल घडली आहे. व्यापाऱ्याकडून लाखो रुपयांची लाच स्वीकारत असताना सीबीआयनं या अधिकाऱ्यांना रंगेहात अटक केली. अटकेचे नाट्य नेमकं कसं रंगलं, पाहूयात याविषयीचा खास रिपोर्ट.
हे आहे मुंबईतलं सेंट्रल जीएसटीचं कार्यालय. याच कार्यालयात गेल्या बुधवारी म्हणजे चार सप्टेंबरला मोठं नाट्य घडलं. इथल्या काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मुंबईतील एका व्यापाऱ्याला याच कार्यालयात रात्रभर डांबून ठेवलं होतं. इथून सुटका करून घ्यायची असेल आणि जीएसटी बाबतचं प्रकरण मिटवायचं असेल तर ऐंशी लाख रुपयांची लाच द्यावी अशी मागणी त्याच्याकडे करण्यात आली. चार सप्टेंबरला रात्रभर या व्यापाऱ्याला कोंडून ठेवण्यात आलं. त्याला मारहाणही करण्यात आली. त्याच्याकडे ऐंशी लाखांची लाच मागून साठ लाखांवर सेटलमेंट करण्याची ऑफर देण्यात आली. व्यापाऱ्यानं त्याच्या चुलत भावाला फोन केला आणि हवालामार्फत पैसे पाठवायला सांगितलं. भावानं हवालामार्फत तीस लाख रुपये पाठवले. हे पैसे मिळाल्याची खात्री झाल्यानंतर व्यापाऱ्याची सुटका करण्यात आली. उरलेल्या रकमेपैकी वीस लाख रुपये दुसऱ्या दिवशी देण्याचं आश्वासन व्यापाऱ्यानं दिलं. दुसऱ्या दिवशी व्यापाऱ्यानं वीस लाख रुपये जमवले आणि सीबीआयला या प्रकाराची कल्पना दिली. सीबीआयनं सापळा रचला आणि व्यापाऱ्याला वीस लाख रुपये घेऊन सीजीएसटी अधिकाऱ्यांकडे पाठवलं. एका खाजगी व्यक्तीनं व्यापाऱ्याकडून ही लाच स्वीकारली. ही व्यक्ती सीजीएसटी अधिकाऱ्यांपर्यंत लाचेची रक्कम पोहोचवणार होती. सीबीआयनं या व्यक्तीला अगोदर ताब्यात घेतलं. या व्यक्तीला सीजीएसटी अधिकाऱ्यांना फोन करायला सांगितलं. ओशिवरा पोलीस स्थानकापाशी भेटण्याचं नक्की झालं. या ठिकाणी लाच स्वीकारण्यासाठी पोहोचलेल्या अधिकाऱ्यालाही सीबीआयनं अटक केली. अत्यंत नियोजनबद्धरित्या सापळा रचून सीबीआयनं केंद्रीय जीएसटी विभागातील अधिकाऱ्यांना रंगेहात अटक केली आहे. अतिरिक्त आयुक्त दीपक कुमार शर्मा, अधीक्षक सचिन गोकुलका, अधीक्षक विजेंद्र जनावा, अधीक्षक निखिल अग्रवाल, अधीक्षक नितीन कुमार गुप्ता, सह आयुक्त राहुल कुमार, चार्टर्ड अकाउंटंट राज अग्रवाल आणि खाजगी व्यक्ती अभिषेक मेहता यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. काही दिवसांपूर्वी शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान प्रकरणात एनसीबी अर्थात नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी लाच मागितल्याचं प्रकरण समोर आलं होतं. त्यानंतर आता थेट जीएसटी अधिकारीही व्यापाऱ्यांना लुबाडत असल्याचं दिसून आलंय.
मला वाटतं सी जी एस टी हा केंद्र सरकारचा जी एस टी आहे आणि या संदर्भामध्ये जर त्या ठिकाणी लाच कोणी घेतली असेल तर त्या त्या संबंधित यंत्रणा त्या ठिकाणी कारवाई करत असते आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची लाच घेतल्याचं निष्पन्न असेल किंवा तक्रार असेल तर कारवाई होऊ शकते आणि ती कारवाई झाली असेल.
जीएसटीच्या अधिकाऱ्याने कोणी लाच घेतलेली आहे हे भाजपच्या म्हणजे गैर गैरकारभाराचं हे प्रतीक आहे. आणि म्हणून भ्रष्ट राजकारणी जेव्हा सत्तेत असतात तेव्हा अधिकाऱ्यांची पण ही हिंमत होते. त्याचंच हे जीएसटीचा अधिकारी म्हणजे उदाहरण आहे.
ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा कुठलाही डिपार्टमेंट जरी असलं तरी त्या ठिकाणी जर असा काही भ्रष्टाचार आढळून येत असेल तर नागरिक पुढे येऊन त्या ठिकाणी तक्रार करतात आणि तक्रार आले की त्याच्यावर कारवाई होते. शेवटी राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार, तक्रार आल्यानंतर कारवाई करतंय हे महत्त्वाचं आहे.
वन नेशन वन टॅक्स अशी घोषणा देत पारदर्शी कारभाराचं स्वप्न एकीकडे दाखवलं जात असताना व्यापाऱ्यांना लुबाडण्याचे असे प्रकार यंत्रणेवरचा अविश्वास वाढवणारे आहेत. अमोल जोशी, pudhari news, Mumbai.